इलेक्ट्रिकल स्कूटीने अचानकपणे पेड़ घेतल्याने या ठिकाणी नागरिकांनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती अर्धापूर नगरपंचायतच्या अग्निशामक गाडीने आग विझण्यासाठी अग्निशामक गाडी तो अग्निशामकचे कर्मचारी प्रयत्न करीत आपण या ठिकाणी अर्धापूर येथील समसा रोड येथे इलेक्ट्रिकल स्कूटीने अचानक स्पेड घेतल्यामुळे नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकता की कर्मचारी कशा प्रकारे आग विजित आहेत अर्धापूर नगरपंचायतच्या अग्निशामक दलाकडून आग विजण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू आहेत अजून बॅटरीतून दुसरं निघत आहे कर्मचारी चतुष्टीने आग विजण्याचा प्रयत्न करत आहे आणि बघू शकता पाण्याचा फवारा मारून सुद्धा धडका उघडत असल्याने धुवा निघत आहे अर्धापूर नगरपंचायत अग्निशमसून आग विज प्रयत्न कशोशीने सुरू आहेत या ठिकाणी कर्मचारी बघू शकता की आग उजवण्याचे कशोशीने प्रयत्न करीत आहेत कुणी बंबाचा पाण्याचा मारा चालू सुद्धा अचानक धुवा निघत आहेत त्यामुळे नागरिक परेशान आहेत कशी अचानक आग लागली मी पेंट घ्यायलासाठी आलतो मग पेपर होता आणि पेन घ्यायसाठी आलो मग कस लक्षात आलं गाडीनं पेट घेतलं म्हण आपण कोणाला हे गाडीनं पेट घेतला अग्निशामक अग्निशामकला कळिल आपण अग्निशामक न येऊन विजिली गाडी